तो चलिए शुरू करते हैं।
जसं की माझ्याकडनं आता झालेली आहे काशी.
चैनल को सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है।
नमस्कार, पोर्टरमध्ये तुमचं स्वागत आहे. म्हणजेच मी डिलिव्हरी पार्टनर आहे पोर्टरचा आणि आज आपण पोर्टरवर काम करतोय. दिवस आहे तिसरा आपला, कारण काल नाही बनवता भेटला, कारण इतका कंटाळा आलेला, नको नको वाटत होतं. सकाळ सकाळी कोणतरी चाललं गेलं. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपला आहे पोर्टरचा दिवस, म्हणजे संडे आहे. संडे जसा सुट्टीचा दिवस असतो, पण आपण संडेला पण काम करणार आहे. बघूया आज ऑर्डर पडतायत ना पडतायत. आताच एक येऊन गेली एकशे वीस रुपयाची, काळभोर नगरमधनं घ्यायची होती पण गेली ती उचलेपर्यंत. चला आजचा सुरुवात करूया आपण पोर्टर पासून. दिवस तिसरा आहे आणि जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी मान्य करतो माझी व्हिडिओ क्वालिटी खराब आहे किंवा अजून काही असं चाललंय, तर त्यासाठी धन्यवाद, सॉरी बरं का, धन्यवादच म्हणतो, सॉरी. आईला मी पण काय बडबडतो येड्यावानी. तर हां काय म्हणतो, हां बघू चला व्हिडिओ कसे काय होतात बघूयात. दोन दिवस जरा ब्लॉग जरा माझा खूपच खराब झाला, आज बघू कसा होतोय, बघूया. आजचा ब्लॉग इथून चालू करतो. दिवस तिसरा. जसं की माझ्याकडनं आता झालेली आहे काशी, कारण पेट्रोल मी बंद करायला गेलो, इथं आहे पेट्रोलचं लॉक, आणि त्या लॉकचे असं झालंय की माझ्याकडे नाहीये पेट्रोलची चावी, आणि चुकून अर्ध बंद करायचं ते मी पूर्ण बंद केलं. आता चावी पण नाही, आता गाडी चालू करायची कशी, काय तर जुगाड करावा लागेल. हे जरा डोक्यात नाही आहे ना विचार चालू असले ना, हे असंच काय ना काय होत राहतं. चला आता काहीतरी कुटाने करावे लागतील तेव्हा चालू करून घेऊया. ओके चलो बघूया, शोधूया जरा. मित्रांनो, ज्या गॅरेजवाल्याकडे मी गाडी दिलेली होती सर्व्हिसिंगला, त्याने त्या आता तोंडात यायला लागले भरपूर काय काय, त्याने हे लॉकच नीट नाही लावलंय सगळं का. इथं वरतून नट आहे, त्या नटातून सगळं खाली येतंय पेट्रोल. आता गॅरेजला जावं लागेल, नट टाईट करून घ्यावं लागेल. सगळं हे काय, सगळं सांगतंय, सगळं पेट्रोल हातावर आलं. इथं वरती टाकीवर पण एक आहे, थोडं थोडं बाहेर आले. वाट लावली त्या आईला, परत त्या गॅरेजवाल्याकडे जाणार नाही. त्याला सांगत होतो तरी बघ नीट, नाही म्हणतो सगळं ओके केलं मी नीट. काय केलंय नीट? तरी म्हटलं गाडी ॲव्हरेज का देत नाहीये, ॲव्हरेज का देत नाहीये. शी, असले भंगार गॅरेजवाले. म्हटलं चांगला असेल गॅरेजवाला, पण गाडीची वाट लावून दिलेली आहे त्याने. तर काय गॅरेज परत आता कोणाकडे तरी जावं लागेल, त्याला वीस तीस रुपये देऊन तेवढं नट टाईट करून घ्यावं लागेल. चला बघूया गॅरेजवाल्याकडं काय घेतलेली आहे. पहिली ट्रिप आहे आपली अं, प्रेमलोक पार्कला जायचं, संभाजीनगरमधनं प्रेमलोक पार्क चिंचवडमध्ये. आणि न्यायचंय काय तर अं, या बॅग आहेत, त्या बॅगा घेऊन जायच्यात आपल्याला. आणि ही आहे सत्याहत्तर रुपयाची ट्रिप. तर चला ही कंप्लीट करूया, कंप्लेंट नाही कंप्लीट करूया आणि पुढची ट्रिप बघूया. सर्दी झाल्यामुळं माझा आवाज वेगळा येतोय, तर तेवढं ऍडजस्ट करून घ्या. चला सुरुवात करून घेतलेलं आहे, एवढं मटेरियल आहे हे आता तळवड्यात नेऊन द्यायचंय. चला तळवड्यात जाऊया. ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये. आता आपण पुढच्या ट्रिपला वळूया. चला, आपल्याला पडलेली आहे ट्रिप एल जी सर्व्हिस सेंटरमध्ये पडलेली आहे. ही वाघेरीला नेऊन द्यायची, पिंपरी चिंचवड वाघेरीला. तर बघूया काय आहे ते पार्सल आणि घेऊन जाऊया. तर जसं की मित्रांनो एल जी सर्व्हिस मधनं आपण हे पार्ट घेतलेले आहेत, तीन आहेत, ते तिन्ही पार्ट आता पोचवायचे आहेत. चला जाऊया वाघेरीला. तर जर जसं की आता आपण एल जी सर्व्हिसची जी पडलेली ती पूर्ण केलेली आहे आणि आता आपल्याला लगेच भोसरीची पडलेली आहे इथनं, अं, पिंपरीतनं जाऊया. चला पिंपरी, सॉरी भोसरीला जाऊया. अरे यार माझ्यासोबत का होतंय असं, काय चाललंय काय, मी एवढा काय येड्यासारखं बोलायला लागलो.
मा शक्ती, मा शक्ती, शक्तिमान.
ठीक आहे चला, काय असेल ते असेल. अं, आता पडलेली आहे भोसरीची, भोसरीला जाऊया. इथून जवळच आहे कुठेतरी सहाशे मीटरवरच कुठेतरी पिकअप आहे, तिथं घेऊया आणि चला. तर पोर्टरला आता हे सँडविच, चिकन सँडविच वगैरे काय आहे त्याचं पडलेली आहे, आता हे घेऊन जाऊया.
आज आहे ना रविवार असल्या कारणाने ना रस्ते पण खूप मोकळे आहेत, नाहीतर बापरे एवढी गर्दी असते ना रस्त्याला, यायला नको असं वाटतं, म्हणजे यावंच नाही या रस्त्याने असं वाटतं. आज तरी जरा बरं आहे, गर्दी नाहीये, काहीच गर्दी नाही तसं बघायचं. एक हे पडले ट्रिप पडलेली सकाळी, जे आपण सूर्या सूर्या म्हणतो यार, काय आहे सूर्याचं एल जी मधनं जे मटेरियल नेलेलं ना त्यांचंच आता पण होतं, पण यावेळेस मटेरियल नव्हतं. यावेळेस त्यांच्या एका माणसाला घेऊन जायचं होतं. मला सांगितलं सत्तर ते ऐंशी किलोचा माणूस आहे, बघितलं तर तीस चाळीसचा पण नव्हता, त्याच्यापेक्षा बारीकच होता. त्याला वल्लभनगरला सोडलं, त्याचे एकशे सात रुपये भेटले. आता पोर्टर ही टॅक्सी पण झालेली हे आता मला कळालेलं आहे. तर चला पुढची ट्रिप बघूया. आणि आता मुलीला घेऊन फिरायला आलेलो आहे साई गार्डन, साई मध्ये, साई मंदिरात. आता हिला फिरव खेळवतो आणि नंतर भेटूया तुम्हाला. आजचा ब्लॉग काय आता शेवट हाच होणार.
तर चला मित्रांनो, व्हिडिओचा एंड करतो हा इथंच. ब्लॉग आजचा एंड होतो. Bye bye. नवीन असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करूनच जावा.